मनोज जरांगे यांच्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. शैलेंद्र पवार आणि बाळासाहेब इंगळे यांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. तर मनोज जरांगे यांचे ते सहकारी म्हणून सातत्यानं त्यांच्या सोबत होते. रात्री सुद्धा भांबेरी गावामध्ये जरांगे यांच्या सोबत ते दोन्ही सहकारी होते. मात्र मुंबईला जाण्यासाठी रात्री हे दोघं तयारी करण्यासाठी घरी गेले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. जरांगेंनी फडणवीस यांच्यावर झालेल्या आरोपांनंतर ही कारवाई केली जात असल्याचं सांगितलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंखे यांच्याकडून. लक्ष्मण, काय सांगाल, मनोज जरांगे यांच्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे?
आपण बघू शकतो की निश्चितपणे जे मनोज जरांगे यांचे दोन सहकारी आहे बाळासाहेब इंगळे यांना रात्री भांबेरी गावात मनोज जरांगे पाटील यांनी यांना थांबवण्यात त्यांना यश आलं होतं. त्याचबरोबर शैलेंद्र पवार यांनी सकाळी आपण मुंबईकडे निघू अशी जरांगे पाटील पाटील यांना विनंती केली होती आणि त्या विनंतीचा मान ठेवून जरांगे पाटील हे भांबेरीत थांबले होते. मात्र हे दोन्ही सहकारी रात्री शैलेंद्र पवार हे तीर्थपुरी गावात मुंबईला जाण्यासाठी तयारीसाठी गेले होते आणि बाळासाहेब इंगळे हे अंबड शहरात तयारीसाठी गेले होते. मात्र शैलेंद्र पवार यांना सकाळी चार वाजता घनसावंगी पोलिसांनी तीर्थपुरी गावातून ताब्यात घेतलेला आहे, तर बाळासाहेब इंगळे यांना अंबड शहरातून अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. नेमका कोणत्या कारणासाठी ताब्यात घेतलेले अद्याप कळू शकलेले नाहीये. मात्र या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये आता जरांगे पाटलांच्या दोन सहकाऱ्यांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येऊ लागली आहे.
अगदी अगदी नक्कीच धन्यवाद लक्ष्मण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आता यापुढे मनोज जरांगे आपली काय भूमिका स्पष्ट करतात, काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असेल.